आज आनंदी आनंद झाला. ला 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 ला.
आणि तसेच आपले Gavit गुरुजी आहेत, आपले ताई आहेत, हे पोरं येतात, शिकतात, असे शिकू द्या मंडळी. बरोबर आहे का? चुकीचं आहे माझं? धन्यवाद.
आम्ही जर शाळेत होतो तेव्हा सर कोणता होता आम्हाला? नामपूरचा खेत्री. हां, होता का नाही? तुला माहिती नसेल, याला माहिती आहे ते. ते आई बी असं आम्ही शाळेत होतो. हां, लई माणूस चांगला होता तो. जसं जे हे सर आहेत ना, तसंच होता. वागणी चांगली, शिकवणं चांगलं. आणि लई दिवस काढले त्यांनी. कोणी एक या भंड भिकारी असे तर त्यांना 10-5 रुपये देऊन न परस्परच मिटवून द्यायचा तो. पण मध्ये गावामध्ये काही घुसू द्यायचं नाही. शाळा चालवली, त्याची बदली झाली. आम्ही बी मग कोणी दुसरीकडे शिकायला गेला, काही आम्ही बैलक्याच राहिलो. <laughs> घरी गबास झाली म्हणजे बैलक्याच राहिलो.
धन्यवाद. खूप छान प्रकारे.
जात असताना त्यावेळेस चारण गुरुजी होते न्यायडोंगरीचे. तर त्या टायमात मी थोडंसं लिहिता वाचता मला यायचं. मग मी एक वर्ग मी चालवायचो आणि दुसरा वर्ग ते गुरुजी चालवायचे. अशी शाळामध्ये आम्ही.
पूर्वी तर शाळा होती, ती गावातच भरायची बा. अरे असं म्हणजे गावठी पद्धतीने शाळा नव्हत्या, काही नव्हता. आता सर्व सोय झाली. आणि तेव्हा शिक्षक बी आणि गावातच राहायचे बरं काही शिक्षक. म्हणजे आता तुम्ही येऊन जाऊन करतात पण वेळेवर राहता. तसं आता हे सर आहेत, मॅडम आहेत, आपण असा माणूस भेटणार नाही बरं का, तुम्हाला सांगतो. हे दोघं माणसं आहेत ना, तर आपल्या 10 ते 20 शाळाचे तरी जोड लागणार नाही. इतके पोरांना माहिती शिकवण्यामध्ये एकदम म्हणजे हुशार पोर आहेत. साधं पहिलीचे पोरं इतके म्हणजे काय हुशार आहेत त्यांचे, तर लिहिता वाचतात. आम्हाला सही पहिली वाचता येत नव्हता हो, पहिले दुसरीला काहीच म्हणजे काहीच नाही. आताचे ते पोरं पहिलीचे पोरं अहो वाचतात, लिहितात, वाचतात, म्हणजे इतकी तुम्ही शिकवणी भारी करता एकदम. म्हणजे दोघं माणसं चांगले आहेत एकदम, तुमच्यामध्ये जोड नाही. मी सांगतो तुम्हाला, कणाची पण सुद्धा जोड नाही. दोघं सर आहेत तर तुम्ही ना, तर एकदम म्हणजे वेळेवर शाळेवर हजर, वेळेवर म्हणजे एकदम कधीच नाही तुम्ही अशी अरे आळसपणा केली नाही तुम्ही. पण असा माणूस लोकांना आठवण येईल बरं का, पोरांना सुद्धा आठवण येईल. तुम्ही नाचका पोरांना गाणे मध्ये, आम्हाला पहिले गाणे नाही माहीत काही नाही सर बरं का, फक्त शाळेत यायचं बस. हा, आता तुम्ही सर्व माहिती देतात पोरांना, म्हणजे सर्व एकदम.
शाळा ही देवाच्या मंदिरामध्ये भरवली जात होती. तेव्हा शाळेत आमचे देशमुख गुरुजी आणि एक देशमुख गुरुजी होते. त्यानंतर सोनवणे सर म्हणून याचे होते.
शाळेत असताना आमचे गुरुजी गावडे सर व गवळी सर होते. आमची शाळा देवळात भरायची, मारुतीच्या देवळात शाळा भरायची. राहायला आम्ही देवळातच राहायचो. आमचे गवळी सर असे होते, हेडमास्तर होते. तेव्हा गावडे सर आणि गवळी सर जशी तुमची जोड तशी त्यांची जोड होती. आम्हाला पहिलीला बी कोणतेही शिकवलं तरी आम्हाला पूर्णपणे ज्ञान राहायचं. तिथे आम्ही गणमन काही करायचो नाही. एकदा शाळेतून पळून आलो तर गेलो, परत दिवसभर उभं करायचं. सकाळीपासून उभा केला तर संध्याकाळी खाली बसायचं. अशा आम्हाला शिकले होते. एवढं एवढं बोलून माझे दोन शब्द बोलून संपवतो.
या वर्धापन दिन कार्यक्रमासाठी आपण सर्व मोठ्या संख्येने जमलो आहोत. आजी माजी विद्यार्थी जे आहेत, 1955चे पहिलीचे विद्यार्थी आज या ठिकाणी शाळेमध्ये आलेले आहेत.
ज्यांचं शिक्षण या शाळेतून झालेलं आहे, ज्यांचे कागदपत्र या शाळेतून तयार झालेले आहे. आज आपण कोणतेही कागदपत्र तयार करायचं झालं असेल तर शाळेचा दाखला हा सर्वात महत्त्वाचा असतो आणि त्या शाळेच्या दाखल्यावरती आज आपण आपले दस्तावेज तयार केलेले आहेत. आपला महत्त्वाचा कागदपत्र म्हणजे आधार कार्ड जर बनवायचा झाला असेल तर त्यासाठी शाळेचा दाखला हा लागतो. आपला जातीचा दाखला बनवायचा असेल, आपली जात जर सिद्ध करायची असेल तर त्यासाठी जातीचा दाखला बनवण्यासाठी शाळेचा दाखला हा लागतो. जात पडताळणी करायला गेलो तर आजोबांचा शाळा सोडायचा दाखला लागतो, पंजोबांचा शाळा सोडायचा दाखला लागतो. आणि हा शाळा सोडायचा दाखला मिळतो कुठून? तर आपण ज्या शाळेतून शिकलो त्या शाळेतून. मग ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेतून जर आपल्याला आपल्या महत्त्वाचे डॉक्युमेंट मिळत असतील, कागदपत्र मिळत असतील आणि त्या शाळेची जर दयनीय अवस्था असेल आणि त्या शाळेकडे जर आपलं लक्ष नसेल तर यासारखं दुर्दैव काहीच नाही. ज्या शाळेमुळे आपलं अस्तित्व आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलं, त्या संविधानामध्ये तरतूद केलं की जे दलित आहेत यांना शिक्षण मिळावं.
एक आणि दोन.